नमस्कार, मी संघर्ष आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. तर आपण पाहतात Vanchit mission news channel. तरी चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
वंचित बहुजन आघाडीचा महाराष्ट्रामध्ये वाढता प्रभाव चालू असताना महाराष्ट्रातील लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यामधील होटी येथे वंचित बहुजन आघाडीची शाखा स्थापना झाली. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर तथा प्रकाश आंबेडकर यांच्या नितांत श्रद्धा असणारे गाव म्हणून ओळख अस असणारं रेणापूर तालुक्यातील होटी येथे माननीय सलीम सय्यद जिल्हाध्यक्ष यांच्या हस्ते गाव मोजे होटी येथे शाखेचे उद्घाटन करण्यात आले. ही शाखा स्थापन करण्यामागे नेते कमलाकर चिकटे, रतन आचार्य, रेणापूर तालुकाध्यक्ष विशाल मस्के, तालुका महासचिव कृष्णा वाघमारे, तालुका संघटक तालुका सचिव अतुल कांबळे, सम्राट गोडबोले, तालुका प्रसिद्धी प्रमुख अक्षय ससाने, सुमित कांबळे, प्रफुल्ल गंडले, सिद्धार्थ खाटुळे, रोहन धावारे आदी तालुका पदाधिकारी उपस्थित होते. गावखेड्यातील वंचित घटकापर्यंत वंचित बहुजन आघाडीचे ध्येय धोरणे आणि पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांची विचारधारा सर्वसामान्य घटकापर्यंत पोहोचविण्यासाठी सर्वांनी वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी उभे राहून येणाऱ्या जिल्हा परिषदा, पंचायत समिती निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीकडून जो उमेदवार दिला जाईल त्या उमेदवारास प्रचंड मताने विजय करण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला. या शाखा अनावरण प्रसंगी कार्यकारिणीतील पदाधिकारी, शाखाध्यक्ष अनिल उत्तम शिंगारे, उपाध्यक्ष अजय बालाजी गायकवाड, इस्माईल रजाक सय्यद, लिंबराज दशरथ केसरे, महेंद्र सुग्रीव कांबळे, महासचिव शिवाजी आत्माराम कांबळे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. धन्यवाद.